महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी आता सरकारने दिली मोठी माहिती. आज पीक विमा अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते. आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पात्र जिल्ह्यांची यादी आज जाहीर झालेली आहे आणि काही शेतकऱ्याला तर निधी पण यायला लागलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, पीक विमा वाटप आता सुरू झालं आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सरकारने आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आज या ठिकाणी काहीच जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. सरकारच्या माध्यमातून पात्र जिल्ह्यांची यादी आज जाहीर झालेली आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणते शेतकरी बांधव पात्र ठरत आहे व कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे व तुम्हाला काय एक महत्त्वाचं काम करायचं आहे जे केल्यावर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अशी महत्त्वाच्या काही बातमी आहे, ज्या की बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी अफवा सुटलेली आहे की पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु पीक विमा आला नव्हता. तर मग आज मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे निर्णय जाहीर केलेला आहे. चला तर मग पाहून घेऊया काय बोललेले आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठी बातमी आज दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा आज अखेर झाली आहे. पीक विमा वाटपाची प्रक्रिया आता मोठ्या योगाने सुरू करण्यात आली असून पहिला टप्पा आजपासून या ठिकाणी अंमलामध्ये अखेर आला आहे. अनेक महिन्यांपासून थांबलेली रक्कम अखेर आता सोडली जात आहे. पुढील 3 तासामध्ये निधी थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत आहे. ही महत्त्वाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, आज टोटल राज्यामधील एकूण 15 प्रमुख जिल्ह्यांतील शेतकऱ्याला बघा या टप्प्यामध्ये मोठी मदत देण्यात येत आहे, असं या ठिकाणी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. बघा, काही तांत्रिक कारणामुळे प्रक्रिया काही काळ अडकली होती, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आला नव्हता, परंतु आता तसं काही घडणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता तातडीचे आदेश देण्यात आलेले आहे. मात्र आता ती जलद गतीने राबवण्यात येत आहे. बघा, आता या ठिकाणी आदेश जाहीर झाले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आज जमा होत आहे. जो पात्र शेतकरी आहे त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तरच तुमच्या खात्यात निधी येईल, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये निधी येणार नाही. तर तुम्ही पात्र आहात की नाही कसे जाणून घ्यायचे तर ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे जाणून घेऊया. बघा, DBTद्वारे ही पद्धत आहे.
डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. मंत्रिमंडळ बैठक या ठिकाणी शेतकरी बांधव पार पडली होती. बघा, पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे तुमचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झाले. बघा, तर शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मोठे आर्थिक पॅकेज आता सरकारने मंजूर केले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, या मदतीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्याला त्वरित दिलासा आता मिळत आहे. तसेच पीक विम्याची रक्कम ही आजपासून काहीच तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारने आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सरकारच्या माध्यमातून आता निर्णय जाहीर झाला आहे. अखेर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पात्र शेतकऱ्याला आता पॅकेज मिळत आहे. अगदी 2 ते 3च तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आता जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यांना आधी मदत भेटली होती. आता राहिलेल्या बघा जिल्ह्यांसाठी सरकारने सांगितल्याप्रमाणे 3 टप्प्यामध्ये निधी वाटप होत आहे. आज पहिला टप्पा, यामध्ये 15 जिल्ह्यांना मदत मिळणार आहे, मदत वितरित केली जाणार आहे. डीबीटी प्रणालीद्वारे एका दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बघा निधी पाठवण्याची मर्यादा असल्याने 3 दिवसामध्ये पूर्ण राज्यातील पात्र शेतकऱ्याला मदत पोहोचत आहे. बघा, डीबीटीच्या माध्यमातून जे काय वितरण होते बघा, त्या वितरणामध्ये सर्व शेतकऱ्याला एकाच वेळी एकाच टायमिंगला निधी मिळत नाही, काही तास शेतकऱ्याला वाट बघावी लागणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, विविध पिकांचे नुकसान लक्षामध्ये घेऊन प्रति हेक्टरी वेगवेगळे देण्याचा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. आज टोटल सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यामध्ये वितरण होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, भात, सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, बाजरी आणि इतर पिकांवरील नुकसानीसाठी वेगवेगळे दर निश्चित केले जात आहे. नुकसानीचे प्रमाण बघा तपासल्यानंतर थेट त्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. भात पिकासाठी सर्वाधिक मदत असल्याचं सरकारने सांगितलं आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारकडून मिळणारी एकत्रित मदत आता मोठा दिलासा मिळत आहे. बघा, मूग, तूर आणि इतर पिकांसाठी स्वतंत्रपणे निधी आता वितरित होत आहे. आजपासून या सर्व पिकांच्या नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. पीक विमा अखेर आता शेतकऱ्याला मिळत आहे. शेतकऱ्यांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा आता संपत आहे. विदर्भ व उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झाल्याने बघा आता या ठिकाणी या देखील भागांमध्ये सरकारच्या माध्यमातून आता निधी जमा होत आहे. तसेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना देखील या टप्प्याचा समाविष्ट झालेला आहे, म्हणजे या टप्प्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी सरकारने दिली आहे. स्पष्टपणे आज मुख्यमंत्री साहेबांनी आदेश देऊन या ठिकाणी बँकांना देखील सांगितलं आहे, आज कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला पाहिजे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा 15 जिल्ह्यांची यादी तर सरकारने जाहीरच केलेली आहे, परंतु बघा या 15 जिल्ह्यामध्ये जरी तुमचं नाव असेल तरी देखील बँकांच्या यादीमध्ये तुमचं नाव असणे तेवढंच गरजेचे आहे. जर बँकांच्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्ही वंचित देखील राहू शकता. म्हणजे की बघा आता येणारे जे 2-3 दिवस आहेत त्या दिवसामध्ये तुम्हाला निधी मिळेल, परंतु जर जिल्ह्यांच्या यादीमध्ये व बँकांच्या यादीमध्ये दोन्ही याद्यामध्ये तुमचं नाव असेल तर आज तुम्हाला निधी मिळत आहे. पाहून घ्या, स्क्रीनवर जिल्ह्यांची यादी देण्यात आली आहे. बघा सरकारने सांगितल्याप्रमाणे धुळे, नाशिक, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बघा सोलापूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूर, वाशिम, भंडारा. बघा या सर्व जिल्ह्यांमध्ये आजच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत हस्तांतर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. म्हणजे की आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा आता जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं जाणून घ्या, ह्याच त्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये आज निधी जमा होत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यासाठी सहभागी बँकांची यादी आता आली आहे. SBI bank बघा, जिला स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणतात, त्यानंतर bank of Maharashtra, bank of India, HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, Punjab national bank, Indian overseas bank, bank of Baroda या बँकांचा समाविष्ट करण्यात आला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला निधी मागचा पीक विमा जर भेटला नसेल, निधी मिळण्यामध्ये काही अडचण येत असेल तर बघा एक छोटीशी ट्रिक आहे जी जर तुम्ही वापरली तर तुम्हाला निश्चितच पीक विमा देखील मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, ती ट्रिक कोणती आहे म्हणजे की बघा बऱ्याच दिवसापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फार्मर ID card काढायला सांगितलं आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी हे फार्मर ID card काढलं असेल त्यांना मदत मिळणार आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर झालं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा येण्यामध्ये अडचण येत आहे त्यांना एक छोटासा सल्ला, त्यांनी बघा सरळ सोपं पोस्ट बँकचे खाते उघडा, पोस्ट पेमेंट बँकचे अकाउंट उघडा आणि उघडून एक KYC करा, मग तुमच्या खात्यामध्ये पीक विमा देखील जमा होईल असं या ठिकाणी स्पष्टपणे शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परंतु पीक विमा कसल्याही प्रकारे शेतकऱ्याला भेटला नव्हता, फक्त 25%च मिळाला होता, 75% शेतकरी वंचितच होते. तर मग आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात मोठी बंबर बातमी. धन्यवाद.